आधीच नऊशे कोटींचा तोटा असताना आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा बँकेला व्याज माफी देण्यासंदर्भाचे निर्देश दिले आहे, त्यामुळे सुद्धा नऊशे कोटींचा तोटा होणार आहे. म्हणजे आधीच बुडालेल्या जिल्हा बँकेला अठराशे कोटी रुपयांचा तोटा त्याच्या डोक्यावर ठेवण्याचा निर्णय राज्याच्या दोन मंत्र्यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची मागणी असो किंवा संपूर्ण व्याजमाफीची मागणी असो, ही मागणी मान्य करायची असेल आणि राज्य सरकारला त्या मागणीविषयी सहानुभूती असेल तर राज्य सरकारने स्वतःच्या तिजोरीतून ती रक्कम देण्याची तयारी दर्शवली पाहिजे. म्हणजे जिल्हा बँकेने फक्त मुद्दल वसूल करावी आणि उरलेलं जे व्याजाची रक्कम आहे ते राज्य सरकार जिल्हा बँकेला देईल, अशी भूमिका या मंत्र्यांनी घेणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षामध्ये हे मंत्री जिल्हा बँकेच्या प्रशासकांना तुम्ही आम्ही सांगतो त्याप्रमाणे व्याज माफी द्या, आम्ही सांगतो त्याप्रमाणे कर्ज वसुलीला स्थगिती द्या, अशा पद्धतीचे आदेश देत आहेत. ही बाब जिल्हा बँकेच्या भवितव्याबाबत धोकादायक आहे.